मोक्का गुन्ह्यात गेल्या 5 महिन्यांपासून फरार असलेल्या तिघा गुन्हेगारांना पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट 4च्या पथकाला यश आलंय. अमन डोके, किरण खुडे, दीपक डोके अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत हिना उर्फ रीना तायडे यांनी खडकी पोलीस ठाण्यात 18 सप्टेंबर 2024 रोजी फिर्याद दिली होती. शुभम उमाळे आणि त्याच्या टोळीतील 11 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. शुभम उमाळे आणि त्याचे टोळके 17 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 11:30 वाजता फिर्यादी यांच्या घरात शिरून त्यांना मारहाण केली. कोयते आणि लाकडी दांडकानं घरातील सामानाची तोडफोड करत आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादी लागले तर कोणाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन ते टोळके निघून गेले होते. या प्रकरणात पोलिसांनी प्रमुख आरोपींना अटक केली होती, पण हे तिघे पळून गेले होते. या टोळीवर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 4चे पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार जहांगीर पठाण आणि विशाल गाडे यांना बातमी मिळाली की फरार आरोपी IT park समोरील एका हॉटेलमध्ये आले आहेत. या बातमीची खात्री करून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी खडकी सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या ताब्यात दिले आहे.